नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2024ची कार्यवाही सुरू झालेली आहे. विनंती अर्ज नमुना, पात्रता निकष या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघून घेऊया. कुणासाठी ही बदली प्रक्रिया राबवल्या जाते त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी असे निर्देश दिलेले आहेत. शासन निर्णयानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी असे कळविले आहे. तसेच लोकसभा निवडणूक 2024 बाबत कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबवण्याबाबत उपरोक्त संदर्भीय आदेशानुसार कार्यवाही पूर्ण करणे आवश्यक असल्याने आपले गटातील बदली इच्छुक शिक्षकांनी सोबत दिलेल्या विहित नमुन्यातील विनंतीचे बदली अर्ज 14 मे 2024 ते 16 मे 2024 अखेरीस आपल्या कार्यालयात सादर करण्याबाबत सर्व शिक्षकांना सूचित करावे. त्यानुसार दिलेल्या विहित नमुन्याव्यतिरिक्त अन्य कुठल्या प्रकारचा विनंती अर्ज स्वीकारण्यात येऊ नये. तसेच संबंधित अर्जदारांनी विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत विनंती अर्ज सादर केला असल्यास त्याबाबतचा पुरावा, दाखले, प्रमाणपत्र व झेरॉक्स प्रत सोबत असणे आवश्यक राहील. याबाबत सर्व शिक्षकांना अवगत करण्यात यावे. सदर प्रक्रियेसाठी विशेष संवर्ग भाग 1, 2, 3, 4 साठी पात्रता निकष हे संदर्भ 1च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक असतील. बदली इच्छुक पात्र शिक्षकांना विनंती अर्ज सादर करण्याबाबत आदेशित करताना पात्रता विषयक पुढील बाबी विचारात घ्याव्यात व त्यानुसार अर्ज स्वीकारले जावेत. विशेष संवर्ग भाग 1 सदर संवर्गातील वय वर्षे 53 पूर्णकरिता संदर्भ दिनांक 30 जून 2024 राहील. या व्यतिरिक्त संदर्भ 1च्या शासन निर्णयात नमूद पात्रता निकष लागू राहतील. सध्या कार्यरत शाळेतील सलग सेवा दिनांक 30/6/2024 रोजी 3 वर्ष पूर्ण किंवा त्यापेक्षा जास्त असणे अनिवार्य असेल. विशेष संवर्ग 2 अंतर्गत सेवा अंतर्गत दोन्ही कर्मचारी एका जिल्ह्यात कार्यरत असणे आवश्यक असेल. तसेच दोन्ही कर्मचारी त्यांच्या कार्यालयातील अंतर 30 किलोमीटरपेक्षा जास्त असेल. सध्या कार्यरत शाळेतील सलग सेवा 30 जून 2024 रोजी 3 वर्ष पूर्ण किंवा त्यापेक्षा जास्त असणे अनिवार्य असेल. सदर निकष पूर्ण करणाऱ्या पती पत्नी यापैकी एक शिक्षण सेवक म्हणून कार्यरत असल्यास अशा शिक्षकांना सदर संवर्गात पात्र गणण्यात येईल. विशेष संवर्ग भाग 3 सध्या कार्यरत असलेल्या अवघड क्षेत्रातील सलग सेवा 30 जून 2024 रोजी 3 वर्ष पूर्ण किंवा त्यापेक्षा जास्त असणे अनिवार्य आहे. संवर्ग 4 सध्या कार्यरत असलेल्या सर्वसाधारण क्षेत्रातील सलग सेवा 10 वर्षे किंवा पूर्ण त्यापेक्षा जास्त व सध्या कार्यरत असलेल्या शाळेतील सलग सेवा 5 वर्षे पूर्ण किंवा त्यापेक्षा जास्त दिनांक 30 जून 2024 रोजी असणे अनिवार्य राहील. ज्या शिक्षकांच्या बदली प्रक्रियेबाबत माननीय उच्च न्यायालयामध्ये न्यायालयीन प्रकरणे सुरू आहेत असे शिक्षक सदर प्रक्रियेसाठी पात्र असणार नाही. मात्र उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार परवानगीनुसार अशा शिक्षकांचा समावेश सदर प्रक्रियेत करण्यात येईल.
जिल्ह्यातील सर्व गटांचे संकलित अहवाल प्राप्त झाल्यानंतर बदलीपात्र शिक्षकांची अंतरिम यादी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या परवानगीने प्रसिद्ध करण्यात येईल. सदर यादी प्रसिद्ध केल्यानंतर यादीतील शिक्षकांच्या पात्रतेबाबत हरकत आक्षेप नोंदवण्याकरिता 2 दिवसाचा कालावधी देण्यात येईल. तसेच या दरम्यान 30 जून 2024 रोजी तालुकानिहाय, पदनिहाय, माध्यमनिहाय रिक्त पदांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. रिक्त पदांची यादी व अंतरिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर अर्ज केलेल्या शिक्षकांपैकी जर एखाद्या शिक्षकास अर्ज मागे घ्यावयाचा असल्यास गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे संबंधितांनी विनंती अर्ज सादर करावे. अशा प्रकारे प्राप्त विनंतीत अर्ज व प्राप्त हरकती व आक्षेप याची तपासणी करून बदलीप्राप्त शिक्षकांची अंतिम यादी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या परवानगीने प्रसिद्ध करण्यात येईल. अंतिम यादीत पात्र ठरलेल्या शिक्षकांची बदली प्रक्रिया माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या परवानगीने संदर्भ क्रमांक 1 नमूद तरतुदीनुसार टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यात येईल. यासाठी जिल्ह्यातील दिनांक 30 जून 2024 अखेरची सर्व रिक्त पदे समुपदेशन प्रक्रियेअंतर्गत समाविष्ट करण्यात येतील. मात्र समतोल तत्वानुसार जिल्हास्तरीय रिक्त पदाच्या प्रमाणात गटातील पटसंख्या पूर्ण झाल्यानंतर त्या गटातील रिक्त पदे भरली जाणार नाही. तसेच प्रत्येक टप्प्याची बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्या टप्प्यातील रिक्त पद जागा पुढील बदली टप्प्यातील शिक्षकांसाठी उपलब्ध करून देण्यात येतील. यानुसार संपूर्ण बदली प्रक्रिया समुपदेशन पद्धतीने पूर्ण करण्यात येईल. उपरोक्त नमूद पात्रता निकष धारक करणाऱ्या आपल्या गटातील बदली इच्छुक शिक्षकांचे प्राप्त सर्व विनंती अर्ज आपले स्तरावरून संकलित करून त्यांचा एकत्रित अहवाल यादीसह या कार्यालयास 21/5/2024 रोजी सादर करावा. तसेच यापूर्वी ज्या प्राथमिक शिक्षकांनी परस्पर या कार्यालयात विनंती बदलीसाठी अर्ज सादर केले आहेत ते विचारात घेण्यात येणार नसल्याबाबत कळवण्यात यावे. तसेच 30 जून 2024 रोजी शिक्षकांची शाळानिहाय पटसंख्येनुसार मंजूर कार्यरत रिक्त पदांची अचूक माहिती सोबत सादर करावयाची आहे. आता हा विनंती बदलीसाठीचा अर्जाचा नमुना 21 जून 2023नुसार मी तुम्हाला स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही तो पाहू शकता आणि यानुसारच आपल्याला हा बदलीचा अर्ज भरून द्यायचा आहे. त्यानंतर खाली स्वतःची स्वाक्षरी आणि करायची आहे. विनंती बदलीकरिता संकलित अहवालपत्र हे असं आहे. याच्यामध्ये मित्र हो आपले विनंती बदलीची एकंदरीत संपूर्ण माहिती ही लिहायची असते. आता या संबंधाने काही जिल्हा परिषदांनी परिपत्रक काढले आहे. जसं रायगड जिल्हा परिषदेचे परिपत्रक आहे, हे मी आता स्क्रीनवर स्क्रोल करतोय मित्र हो, तुम्ही हे नक्कीच वाचू शकता किंवा पाहू शकता. याची जर प्रिंट हवी असल्यास तुम्ही मला तसं कॉमेंट्स करा, मी याची प्रिंट तुम्हाला नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्यानंतर मित्र हो, अशाच काही जिल्हा परिषदांचे परत असे पत्र आलेले आहेत, त्या पत्राचा सुद्धा आता आपण विचार करणे गरजेचं आहे, कारण कधी नाही कधी आपल्याला सुद्धा आपल्या जिल्हा परिषदेतील सुद्धा या बदल्या संवर्गात सुरू होतील असं नक्की वाटत आहे.
हा त्याचा विहित नमुना आहे मित्र. त्याचप्रमाणे अमरावती जिल्हा परिषदेने सुद्धा अशा प्रकारचं पत्र काढलेलं आहे. हळूहळू एकेका जिल्हा परिषदेने, महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदेने अशा प्रकारे हे पत्र काढणे सुरू आहे. तर मित्र, आता आपल्याला काय करायचं, आपण ज्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहात त्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेबाबतची कार्यवाही सुरू झाली की नाही हे कमेंट्स करून नक्की लिहा. कुठल्या टप्प्यामध्ये आहे ही भरती प्रक्रिया, बदली प्रक्रिया, हे मला कमेंट्स करून कळवा आणि याच्याबाबतची आपण विचारणा करून कार्यालयाशी याचा पाठपुरावा घेत राहाल, कारण ही संधी आहे ऑफलाईन बदली करून घेण्याची. तर तुम्ही सर्वांनी याचा लाभ घ्या, जेणेकरून आपल्या सोयीनुसार आपा सगळ्यांना गावा मिळतील. चला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोचवा, कमेंट्स करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर विनंती आहे, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.